तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण Yeola, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला. श्री ऋणमुक्तेश्वर मंदिरात प्रदोष निमित्त महापूजा, महादेवाचा मंगळग्रह रूपात मनमोहक शृंगार. श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिरात प्रदोष निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे उत्साहात आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने भगवान शंकराची महापूजा आणि भस्म आरती करण्यात आली, ज्याचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे महादेवाचा करण्यात आलेला श्री मंगळ ग्रह भगवान स्वरूपातील विशेष शृंगार. अत्यंत कल्पकतेने आणि शास्त्रोक्त पद्धतीने महादेवाच्या पिंडीला मंगळ ग्रहाचे स्वरूप देण्यात आले होते. लाल रंगाची छटा आणि मंगळ ग्रहाचे प्रतीक असलेल्या या शृंगाराने भाविकांचे डोळे दिपवून टाकले. सायंकाळी मंत्रोच्चारांच्या गजरात भस्म आरती संपन्न झाली. ढोल ताशांच्या गजराने आणि हर हर महादेवाच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. प्रदोषाच्या मुहूर्तावर केलेल्या या पूजेमुळे कर्जमुक्ती आणि मानसिक शांती मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. आरतीनंतर सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. मंदिर ट्रस्टच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी चोख व्यवस्था चोख व्यवस्था करण्यात आली होती. प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
आपले सर्व कॉलनीवासी डॉक्टर जी जी योगेशजी सर आणि आपले सर्व सहकारी यांनी ही जी महाप्रसादाची सेवा घेतली आहे, तर मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद. अशीच सेवा बाबा त्यांच्याकडून करून घेऊ, त्यांना बाबांचे खूप खूप आशीर्वाद. ते दोन शब्द सांगतात.
जय भोले. आम्ही कॉलनी मेंबर्स श्री विशाल सर, बाबड्या. भाऊ खोकले, अ, कृष्णाजी भुजबळ, त्यानंतर अ, सोमनाथ भाऊ क्षीरसागर, अचित भाऊ कळमकर, मी स्वतः डॉक्टर जेजूरकर, आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही अ, काही दिवसांपूर्वी असं ठरवलं होतं की मार्गशीर्ष महिन्यातील प्रदोष या दिवशी आम्ही एक अ, महाप्रसादाचं इथे पंगत देण्याचं ठरवलं होतं आणि ते योग आज आम्हाला इथे लाभले. मी सोमनाथ भाऊ गुंडे यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही सेवा देण्याची इथे संधी दिली आणि करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
जय भोले. Yeola शहरामध्ये विठ्ठलनगरमध्ये या ठिकाणी ऋणमुक्तेश्वर भगवंताच्या चरणी आम्हाला आज डॉक्टर योगेशजी जेजूरकर यांच्या माध्यमातून तसेच सोमनाथ भाऊ यांच्या माध्यमातून या ठिकाणी महाप्रसादाची सेवा देण्याचा योग आला, त्याबद्दल ऋणमुक्तेश्वर ट्रस्टचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. अशीच या ठिकाणी नेहमीच प्रदोषाच्या निमित्ताने ही सेवा घडत राहो व आम्ही यानंतर भविष्यात आमची सेवा देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. एसी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात. मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा अनुभव घ्या. भव्य बँक्वेट हॉल, लग्न समारंभ, कॉन्फरन्ससाठी अविस्मरणीय राजेशाही ठिकाण. नैसर्गिक सौंदर्य, सुंदर टेरेस, शहराच्या गजबजाटातून दूर हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.